अंगापिंडाने मजबूत, बलाढ्य शरीर आणि बॉडी बिल्डर असणाऱ्या बौद्ध युवकाची शरीरावरती 22 वार करून, प्रायव्हेट पार्टवरती वार करून निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली. आज दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी भोर तालुक्यामध्ये आंबेडकरी जनता, आंबेडकरी राजकीय पक्ष आणि आंबेडकरी संघटनेच्या वतीने एक शांततेमध्ये मोर्चाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. मात्र या बौद्ध युवकाची नेमकी हत्या का आणि कशासाठी करण्यात आली, यामागचा नेमका उद्देश आणि मोटिव्ह काय होता हे जरा नीट ऐकून घ्या. पुणे जिल्हा, तालुका भोर, मुक्काम पोस्ट उतरवली या गावामध्ये विक्रम दादासाहेब गायकवाड हा बौद्ध युवक त्याच्या परिवाराच्या समवेत राहतो. याच गावामध्ये एका सवर्ण जातीतील मुलीसोबत त्याची मैत्री होती. मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि प्रेमाचं रूपांतर नंतर या दोघांनी लपून कोर्ट मॅरेज केलं. या दोघांनी जरी कोर्ट मॅरेज केलेलं असलं तरी देखील मुलगा हा त्याच्या घरी राहत होता आणि मुलगी ही तिच्या घरी राहत होती. दोघांनी देखील योग्य वेळ बघून आपापल्या परिवाराला आपण दोघांनी लग्न केलेलं आहे हे सांगण्याचा त्यांनी विचार केलेला होता. मात्र कोंबडा किती जरी झाकला तरी तो आरवायचा काही राहत नाही. एक दिवस या दोघांच्या परिवारांना या दोघांनी लपून छपून कोर्ट मॅरेज, लव्ह मॅरेज केलेला आहे ही बातमी आणि ही माहिती मिळाली. ही माहिती मिळाल्याच्या नंतर मुलीकडल्या परिवाराने या मुलीला तात्काळ हे लग्न मोडण्यास आणि त्या मुलासोबत संपर्क तोडण्यासाठी त्या मुलीवरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला. या मुलीने आपण लग्न केलेलं आहे, आपला जो पती आहे त्यांना ही संपूर्ण माहिती सांगितली. त्याचबरोबर येणाऱ्या काही दिवसामध्ये माझ्या घरातील लोक हे अत्यंत बलाढ्य आहेत, शक्तिशाली आहेत आणि आपल्या दोघांपैकी कोणातरी एकाचा देखील ते मुर्दा पाडू शकतात अशा प्रकारची माहिती या मुलीने त्या मुलाला दिली. ज्यावेळी या मुलाची हत्या झाली <clears throat> त्या हत्येच्या 2 दिवसाच्या अगोदर या मुलीने विक्रम दादासाहेब गायकवाड यांना एका शेतामध्ये भेटण्यासाठी बोलवलेलं होतं. या शेतामध्ये भेटल्याच्या नंतर या मुलीने आपल्या पतीला म्हणजेच विक्रम दादासाहेब गायकवाड यांना आपल्या परिवाराकडून तुला आणि मला अशा दोघांना धमक्या येत आहेत, त्याचप्रमाणे आपल्या परिवाराकडून आपल्या दोघांपैकी कुणा एकाचं बरं वाईट होऊ शकतं अशा प्रकारची माहिती दिलेली होती. ही माहिती मिळाल्याच्या नंतर विक्रम दादासाहेब गायकवाड आणि त्यांच्या परिवारांनी पोलिसांना या प्रकारची माहिती दिलेली होती, त्या प्रकारची तक्रार देखील दिलेली होती. मात्र पोलिसांनी अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारची तक्रार उपलब्ध झाल्याच्या नंतर देखील कोणत्याच पद्धतीची कारवाई केली नाही किंवा साधं विचारपूस देखील केलेली नाही. 2 दिवसापूर्वी विक्रम दादासाहेब गायकवाड यांच्या पत्नीने अशा प्रकारचा संशय व्यक्त केलेला होता. आणि त्याच्या 2च दिवसाच्या नंतर पुणे जिल्हा तालुका भोर या ठिकाणातील उतरवली गावापासून जवळ असणाऱ्या पोंबुर्डे या गावामध्ये विक्रम दादासाहेब गायकवाड या व्यक्तीची, या तरुणाची शरीरावरती 22 वार, त्याचप्रमाणे प्रायव्हेट पार्टवरती वार करून निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली. हत्या केल्याच्या नंतर पोलिसांनी एका संशयिताला अटक केली. या संशयिताला अटक केल्याच्या नंतर पोलिसांचा जो तपास असतो की नेमका गुन्हा कसा घडला, का घडला, कशासाठी घडला, या गुन्ह्यामध्ये कोणकोणत्या पद्धतीची हत्यारं वापरण्यात आलेली होती ती रिकव्हर करणे, त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये आणखी कोणाचा संबंध आहे का, आणखी कोण कोण याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतं, या संपूर्ण घटनेचा तपास करतानाच नेमकी हत्या कशासाठी करण्यात आली, या हत्येचा मोटिव्ह काय, या हत्येचा उद्देश काय, हे देखील पोलीस आपल्या पोलीस तपासामध्ये जाणून घेत असतात. ज्यावेळी पोलिसांनी अनुज चव्हाण या तरुणाला अटक केली तेव्हा या अनुज चव्हाणने असं सांगितलं की विक्रम दादासाहेब गायकवाड याच्याकडून मी काही पैसे उधार घेतलेले होते आणि हे पैसे उधार घेतल्याच्या नंतर विक्रम दादासाहेब गायकवाड हा सातत्याने दिलेले पैसे मला परत मागत होता. या उसने घेतलेल्या पैशाच्या बदल्यामध्ये मी त्याला पैसे देऊ शकत नव्हतो आणि याच कारणामुळे किंवा त्याने सतत जो तगादा लावलेला होता याच कारणामुळे मी विक्रम दादासाहेब गायकवाड याची हत्या केलेली आहे, अशा प्रकारची स्टेटमेंट अनुज चव्हाण यांनी दिलेली आहे. आता हा अनुज चव्हाण नेमका कोण आहे? मित्रांनो, अनुज चव्हाण आणि विक्रम दादासाहेब गायकवाड हे दोघे जण मित्र आहेत. हे दोघे जण त्याच गावामधील रहिवासी आहेत. त्याचबरोबर विक्रम दादासाहेब गायकवाड जो की शरीरयष्टीने अत्यंत पिळदार होता, बॉडी बिल्डर होता, याला एक व्यक्ती म्हणजेच अनुज चव्हाण हा मारू शकतो का, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. पोलिसांनी अनुज चव्हाण याला अटक केल्याच्या नंतर त्याच्यावरती BNS 103/1, त्याचप्रमाणे SC ST 325 यानुसार गुन्हा नोंद केलेला आहे. त्याचप्रमाणे आरोपीला 5 दिवसाची पोलीस कस्टडी देखील देण्यात आलेली आहे आणि ही 5 दिवसाची पोलीस कस्टडी संपल्याच्या नंतर आणखी 5 दिवसाची पोलीस कस्टडी ही या आरोपीला वाढवून देण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण हत्याकांडामध्ये एक काही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. त्यापैकी पहिला प्रश्न असा आहे की जो व्यक्ती शरीरयष्टीने अत्यंत पिळदार होता, बलाढ्य होता, बॉडी बिल्डिंग करत होता, जिम करत होता, अशा व्यक्तीला एक व्यक्ती मारू शकतो का? त्याचबरोबर जर त्या व्यक्तीने हातामध्ये सुरा, चॉपर किंवा अन्य काही धारदार शस्त्र आणून विक्रम दादासाहेब गायकवाड याला मारण्याचा प्रयत्न केलेला असेल किंवा होता किंवा करत होता, त्यावेळी विक्रम दादासाहेब गायकवाड याच्याकडून देखील आपला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी अपोज किंवा अपोजाईट करण्याचा प्रयत्न झालेला असेल. एका व्यक्तीकडून विक्रम दादासाहेब गायकवाड याची हत्या होणं अशक्य आहे. त्याचबरोबर विक्रम दादासाहेब गायकवाड आणि त्यांच्या परिवाराने पोलिसांना जी माहिती दिलेली होती की मुलीकडल्या परिवाराकडून आपल्यांना धोका आहे, त्याचबरोबर येणाऱ्या काही दिवसामध्ये एकतर मुलीची किंवा मुलाची दोघांपैकी एकाची हत्या होऊ शकते, त्यावरती देखील पोलिसांनी कोणत्याच प्रकारची कारवाई केलेली नाही. पुणे जिल्ह्यातील समस्त आंबेडकरी राजकीय नेते आणि सामाजिक नेते, त्याचप्रमाणे संघटनेच्या नेत्यांनी आणि महत्त्वाचं म्हणजे विक्रम दादासाहेब गायकवाड यांच्या परिवारांनी पोलिसांच्या संपूर्ण तपासावरती संशय निर्माण केलेला आहे. पोलिसांनी ज्या पद्धतीने हत्येचा तपास करायला पाहिजे त्या पद्धतीचा तपास पोलिसांकडून होताना दिसत नाही, अशा प्रकारचा सरळ आरोप विक्रम दादासाहेब गायकवाड यांचा परिवार आणि पुणे जिल्ह्यातील आंबेडकरी कार्यकर्ते आणि नेते मंडळी यांच्याकडून लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आंबेडकरी जनतेकडून पोलिसांच्या प्रती आणि या संपूर्ण घटनेच्या प्रती काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत किंवा काही मागण्या केलेल्या आहेत. यापैकी पहिली मागणी एक ती म्हणजे हा जो हत्याकांडाचा जो तपास आहे हा योग्य दिशेने करण्यात यावा. त्याचप्रमाणे हे हत्याकांड उसने पैसे घेतले याच्यावरून झालेलं नसून जातीय दोषातून हे हत्याकांड घडून आणलेलं आहे. या हत्याकांडामध्ये एक व्यक्तीचा इन्व्हॉल्व किंवा एक व्यक्ती याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल याच्यावरती आम्ही विश्वास ठेवू शकत नाही, कारण की एक व्यक्ती विक्रम दादासाहेब गायकवाड याची हत्या करू शकत नाही. या घटनेमध्ये एकापेक्षा अधिक व्यक्ती असण्याचा दाट संशय आहे. त्याचप्रमाणे आंबेडकरी जनतेकडून या संपूर्ण घटनेसाठी SITची नेमणूक करण्याची देखील पोलिसांना विनंती केलेली आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी म्हणजेच पोंबर्डी गावामध्ये हे हत्याकांड घडलं, या हत्याकांडामध्ये विक्रम दादासाहेब गायकवाड याच्या डोक्यावरती, मानेवरती, छातीवरती, पोटावरती, संपूर्ण शरीरावरती साधारणपणे 22 वार करण्यात आले आणि प्रायव्हेट पार्टवरती देखील वार करून त्याची हत्या करण्यात आली. जर उसने पैसे घेतले म्हणून जर कुणाची हत्या होत असेल तर मग प्रायव्हेट पार्टवरती वार करण्याचा संबंधच काय, असा देखील प्रश्न या परिवाराकडून उपस्थित करण्यात येतोय. त्याचप्रमाणे ज्या गावामध्ये म्हणजेच पोंबर्डे गावामध्ये हे हत्याकांड घडलं, या गावामध्ये त्यावेळी ऑन the spot किंवा ॲट the point स्थानिक पातळीवरील किती लोकांचे फोन हे ॲक्टिवेट होते, त्याच पद्धतीने स्थानिक पातळीवरील CCTV footage आणि मुलीच्या घरच्या लोकांचे आणि जो व्यक्ती जो आरोपी याला अटक केलेली आहे अनुज चव्हाण नाव ज्या व्यक्तीचं आहे, या व्यक्तीचं साधारणपणे 15 दिवसाच्या पूर्वीपासूनचं ऑल फोनची कॉन्टॅक्ट डिटेल्स, त्याचप्रमाणे कॉलचं डिटेल हे पोलिसांच्या माध्यमातून चेक करण्यात यावं, जेणेकरून या हत्याकांडामध्ये एक व्यक्ती इन्व्हॉल्व आहे की एकापेक्षा जास्त व्यक्ती याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. याच्यामध्ये उसने पैसे घेतले म्हणून विक्रम दादासाहेब गायकवाड याची हत्या करण्यात आली, या दिशेने जो पोलिसांचा तपास करण्यात येतोय, या दिशेने तपास न करता विक्रम दादासाहेब गायकवाड यांनी त्याच्याच गावामधील एका सवर्ण जातीतील मुलीसोबत विवाह केलेला होता आणि या विवाहाच्या माध्यमातून म्हणजेच दुसऱ्या जातीतील व्यक्तीसोबत तू लग्न का केलं याच कारणामुळे विक्रम दादासाहेब गायकवाड याची सुनियोजित कट रचून हत्या करण्यात आलेली आहे. या दिशेने पोलिसांनी तपास करावा. त्याचप्रमाणे हे प्रकरण ऑनर किलिंगचं आहे, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती पुणे जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील राजकीय नेते, सामाजिक संघटनेचे नेते यांनी दिलेला आहे. आज दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी भोर तालुक्यामध्ये एक शांततेमध्ये मोर्चाचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. काल संध्याकाळीच पोलिसांच्या माध्यमातून SITची नेमणूक देखील त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे, अशा प्रकारची देखील माहिती आपल्याला उपलब्ध होत आहे. या प्रकरणामध्ये निशांत असे कायदेपंडित, त्याचप्रमाणे सरकारी वकिलाची देखील नेमणूक करावी अशी देखील परिवाराची आणि आंबेडकरी जनतेची मागणी यामध्ये करण्यात येत आहे. हे जे प्रकरण घडलेलं आहे मित्रांनो, हे प्रकरण उसने पैसे घेतले म्हणून हत्या करण्यात आलेली आहे असं देखील दाखवण्याचा प्रयत्न पोलिसांच्या वतीने याच्यामध्ये करण्यात येतोय. मात्र हे प्रकरण उसने पैसे घेतले म्हणून हत्या केली अशा प्रकारचं नसून प्रेमविवाह त्याच्या माध्यमातून कट कारस्थान रचून ऑनर किलिंग याच्यामध्ये झालेली आहे, अशा प्रकारचा दाट संशय याच्यामध्ये निर्माण होत आहे.